नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या वतीने दिनांक 17/2/2024 रोजी वेदभवन इचलकरंजी येथे सर्व धर्मीय वधूवर मेळावा संपन्न होणार आहे. या निमित्ताने मान्यवरांनी दिलेली ही प्रतिक्रिया बघूया, ते काय म्हणतात.
नमस्कार, मी दत्ता मांजरे तारदाळकर, संस्थेचे अध्यक्ष, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली या संस्थेमार्फत आम्ही वधूवर मेळावा आयोजित केला आहे. तर ते का केला आहे? तर ते गोरगरिबाचे लग्न व्हावं, गोरगरिबाचं लग्नाचं काहीतरी चांगलं कार्य व्हावं, हे आम्ही दृष्टिकोन मनात ठेवून हे आम्ही कार्य करायचं आम्ही ठरवलेलं आहे. फक्त समाजाचं काम चांगलं व्हावं हे आमच्या संस्थेचं ध्येय धोरण आहे आणि सर्व कमिटी संस्थेचे आमचे सर्व सभासद, सर्व पदाधिकारी यात सहभागी झाले आहेत आणि सगळ्यांनी म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की एक लग्न गोरगरीब झाले पाहिजेत, हे आमचं दृष्टिकोन आहे, म्हणून आम्ही वधूवर मेळावा ठेवलेला आहे. तर याचा लाभ सर्व नागरिकांनी, सर्व लोकांनी घ्यावा.
नमस्कार. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्लीतर्फे शनिवार तारीख 17/2/24 रोजी वेदभवन इचलकरंजी येथे सर्व धर्मीय भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचे मध्ये सर्व जातीचे म्हणजे विधूर, विधवा, घटस्फोटी, आंतरजातीय असे सर्व प्रकारचे विवाह केले जाते. या विवाहासाठी सर्व वधूवर सूचकांनी याचा फायदा घ्यावा. तसेच या कार्यक्रमासाठी सांगली, सातारा, पुणे व कोल्हापूर या जिल्ह्यातील जवळजवळ 150 ते 200 वधूवर सूचक हजर राहणार आहेत आणि याचा लाभ वधूवर सूचकांनी घ्यावा आणि सर्व प्रकारची आंतरजातीय लग्ने हे विवाहामध्ये ठरल्यानंतर आपल्याला बायोडाटाही योग्य ते पुरवला जाईल. सध्या समाजामध्ये मुली लग्न होणे हे अतिशय कठीण आणि कष्टाचं झालेलं आहे. त्यासाठी गोरगरीब लोकांची लग्न होणे हे अत्यंत आणि शेतकरी लोकांची लग्न होणं मुलांची ही अतिशय काळाची गरज आहे. त्या काय सध्या काय झालेलं आहे, मुलींना शिक्षण दिलेलं आहे. प्रत्येक मुलगी BCA, B.Tech, M.Tech, BSc असे शिकले असल्यामुळे त्यांना मग आता प्रॉब्लेम प्रश्न काय येतो, जी मुलं 10वी 12वी शिकली आहेत आणि औद्योगिक क्षेत्रात 5 स्टार MIDCमध्ये सर्व्हिसला लागले आहेत आणि त्यांचं लग्न होणे अतिशय कठीण झालेलं आहे. त्यांची एखादी एकर 1.5 एकर शेती असते, एक स्वतःचं राहायचं घर असतं आणि प्रश्न काय येतो आहे, यांना शिकलेल्या मुली असल्यामुळे 10वी 12वीच्या मुली ह्या मिळतच नाही. तरी मुलीच्या वडिलांनी विचार करावा. आपली मुलगी जरी BA असेल, BCom असेल, जर आपण आपल्या भागात, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जवळपास मुली दिल्या तर आपले नातेवाईक, आपले संबंध, आपले सगळे सगळे ह्यांचाही आपल्याला कळतं आहे आणि आपण त्यासाठी आपल्याच भागात आपल्या मुली द्यावी आणि त्यात वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्याला मुलगी आपण पहिली द्यावी, असं माझं खरोखर कळकळीचं विनंती आहे. का? कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदार आहे. शेतकऱ्याने केलं तरच आम्हाला खायला प्यायला मिळणार. मग शेतकरी नको म्हणून कसं चालणार आहे? तरी माझी पुन्हा आणि नम्र विनंती आहे की शेतकऱ्याच्या मुलग्याला मुलगी द्यावी आणि शिक्षणाचा लई काही हे करू नये आणि योग्य ते जमवून जास्तीत जास्त मुलामुलींचे लग्न व्हावी, ही माझी खरोखर नम्र विनंती आहे आणि भगवंतालाही माझे कळकळीचं विनंती आहे.